महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्या प्रकरणात सर्वात मोठा खुलासा झालाय. सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांनीच त्यांना संपवण्यासाठी सुपारी दिली असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. या प्रकरणात गुन्हे शाखेनं सतीश वाघ यांच्या पत्नीला अटक केली आहे. प्रेम प्रकरणातून सुपारी देऊन खून केल्याचं उघड झालंय. प्रेम प्रकरणातून पत्नीनं सतीश वाघ यांचा खून केल्याचं आता समोर आलंय. नऊ डिसेंबर रोजी सतीश वाघ यांचं पहाटेच्या सुमारास अपहरण करण्यात आलं होतं. सतीश वाघ पहाटे साडेसहाच्या सुमारास मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर शेवरलेट एन्जॉय या कारमधून त्यांचं अपहरण केलं. त्यानंतर गाडी शिंदवणे घाटाच्या दिशेनं नेण्यात आली. अपहरण केल्यानंतर चालत्या गाडीतच त्यांचा तीक्ष्ण शस्त्रानं आणि लाकडी दांडक्यानं मारहाण करून आणि गळा दाबून खून करण्यात आला. थेट गाडी शिंदवणे घाटात नेली. नंतर तेथे एका ठिकाणी मृतदेह टाकून पुन्हा परत गाडी आली. दरम्यान या खून प्रकरणात पोलिसांनी एकूण पाच जणांना अटक केली होती. त्यामध्ये वाघ यांच्या घराजवळच राहणाऱ्या एका आरोपीचाही समावेश आहे. सुपारी देऊन सतीश वाघ यांचा खून करण्यात आल्याचं निष्पन्नही झालं होतं. या प्रकरणी एकूण पाच लाख रुपयांची सुपारी देण्यात आली होती. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून सतीश वाघ यांच्या पत्नीचं नाव समोर आलं होतं. त्यामुळे पोलिसांनी मोहिनी वाघ यांच्याकडे चौकशी केली आणि त्यानंतर ती देखील या कटात सहभागी असल्याचं समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी तिला अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.